मंडळी, महाराष्ट्रातल्या शेवटच्या म्हणजेच पाचव्या टप्प्यातलं मतदान येत्या 20 तारखेला पार पडणार आहे. भारतातल्या 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशातील एकूण 49 जागेंवर मतदान होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रातल्या एकूण 13 जागांवर मतदान होणार आहे. आता या शेवटच्या टप्प्यामधल्या मतदानानंतर बऱ्याच गोष्टी स्पष्ट होणार आहेत. आता इथल्या बऱ्याच मतदारसंघांमध्ये शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी दुहेरी लढत होणार आहे, तर बऱ्याच ठिकाणी भाजपा महाविकास आघाडीच्या विरोधात उभी ठाकली असेल. पण एकूणच भाजपासाठी हा शेवटचा टप्पा म्हणजे महाराष्ट्रातील त्यांची ताकद तपासण्यासाठीची लिटमस टेस्ट असेल आणि या टेस्टवरूनच भाजप आपल्यासोबत शिंदे गट आणि अजितदादा गटाला भविष्यात सोबत ठेवायचं की नाही हे ठरवेल, अशी शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जाते. खरं तर म्हणूनच सध्याची इथली परिस्थिती नेमकी कशी आहे हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. आजच्या व्हिडिओत आपण या 13 मतदारसंघात पारडं नेमकं कोणाचं जड आहे हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा, सुरुवात आपण मुंबईतल्या मतदारसंघापासून करूयात. आता मतदानाला काही दिवस शिल्लक असल्यानं मुंबईतील राजकीय प्रचार शिगेला पोहोचलाय. त्यात मुंबईतील 6 पैकी 3 जागांवर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेना आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेना समोरासमोर आहे. तर मुंबईतील उर्वरित 3 जागांपैकी 2 जागांवर भाजपा आणि काँग्रेस, तर एका जागेवर उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि भाजपा आमने सामने. मुंबईत एकूण 6 जागा आहेत, ज्यात दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मुंबई, ईशान्य मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई या जागा आहेत. आता आपण एक एक करून या मतदारसंघांमधली परिस्थिती बघूयात. आता यातला सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मुंबई. मंडळी, थेट ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी लढत या मतदारसंघामध्ये आहे. ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांची उमेदवारी फार पूर्वीपासूनच इथं जाहीर झालेली होती. त्याचं कारण म्हणजे 2014 पासून सलग इथे अरविंद सावंत यांचं वर्चस्व आहे. तर शिंदे गटाकडून येथे यामिनी जाधव या उभ्या आहेत. अगदी उच्चभ्रू लोकांचं वास्तव्य असलेल्या मतदारसंघात ठाकरेंबद्दल सहानुभूतीची लाट दिसून येते. या मतदारसंघात भाजपाचे 2 आणि शिंदे गटाचा 1 आमदार आहे, तर ठाकरे गटाचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार इथं आहे. इथे ठाकरे मोठ्या प्रमाणात शिंदेच्या नेत्यांबद्दल गद्दार हे परसेप्शन पोहोचवण्यात यशस्वी झाले. त्यामुळे याचा परिणाम या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात होणार आहे. इथली मुस्लिम मतं देखील अरविंद सावंत यांच्या बाजूने वळालीत असं बोललं जात आहे. त्यामुळे एकूणच बघायला गेलं तर इथे अरविंद सावंत यांचं पारडं जड दिसतंय. यानंतर दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघ. मंडळी, या मतदारसंघात शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात लढत होणार आहे. मंडळी, मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात भाजपाचे 2 आमदार आहेत, तर शिंदे गटाचा 1 आमदार आहे. त्याशिवाय ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा प्रत्येकी 1 आमदार इथं आहे. विशेष म्हणजे शिवसेना मुख्यालय या मतदारसंघात आहे. त्यामुळे ठाकरेंच्या सहानुभूतीचा इम्पॅक्ट या मतदारसंघात जोरदार आहे. सोबतच धारावीचा झोपडपट्टी भाग देखील याच मतदारसंघात मोडतो. इथे राहुल शेवाळे किंचितसे आघाडीवर असले तरी त्यांना भाजप आणि मनसेच्या मतांवर अवलंबून राहावं लागणार आहे. आजची मोदी आणि राज ठाकरे यांची सांगता सभा राहुल शेवाळे यांच्या पथ्यावर पडणार असं बोललं जात आहे. पुढे तिसरा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई.
म्हणजे भाजपने इथून पियुष गोयल यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसच्या भूषण पाटील यांच्यासोबत त्यांची लढत होत आहे. आता उत्तर मुंबई हा पहिल्यापासूनच भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. येथील 6 पैकी 4 आमदार हे भाजपाचे आणि 1 आमदार शिवसेना शिंदे गटाचा आहे, तर या मतदारसंघात काँग्रेसचा 1 आमदार आहे. त्यामुळे येथील लढत एकतर्फी दिसत असून पियुष गोयल हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. पण काँग्रेसनंही तिथं आपली ताकद लावलेली आहे. त्यानंतर चौथा लोकसभा मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. भाजपचे मिहीर कोटेच्या विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील अशी इथली सरळ थेट लढाई आहे. मराठी आणि मुस्लिम मतांचा फॅक्टर इथं महत्वाचा आहे. आता इथं भाजपाचे 3 आमदार आहेत तर ठाकरे गटाचे 2 आमदार आहेत. त्याशिवाय मानखुर्द शिवाजीनगर भागात समाजवादी पक्षाचा एक आमदार आहे. सद्यस्थितीत गुजराती आणि मराठी मतांच्या प्राबल्यामुळे मिहीर कोटेच्या आघाडीवर आहेत असं बोललं जात असलं तरी संजय दीना पाटील यांचा तगडा जनसंपर्क हा फॅक्टर तिथं गेम चेंजर ठरू शकतो असं बोललं जात आहे. आता यानंतर पाचवा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये लढत होत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर विरुद्ध नुकतेच ठाकरे गटातून शिंदे गटात आलेले रवींद्र वायकर अशी इथे लढत होत आहे. आता इथल्या 3 मतदारसंघात भाजपाचे तर एका मतदारसंघात शिंदे गटाचा आमदार आहे, तर येथे ठाकरे गटाचे 2 आमदार आहेत. तसं बघायला गेलं तर इथं दोघांचीही समसमान ताकद आहे. फक्त अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी खूप आधीच फिक्स झाल्यामुळे त्यांनी मतदारसंघात काम केलंय. शिवाय रवींद्र वायकर यांच्याबद्दल तिथं गद्दार असं परसेप्शन झालंय, त्यामुळे ठाकरेंची सहानुभूती ते वर्क होण्याची शक्यता आहे. शिवाय केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर असणाऱ्या वायकर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप देखील आहेत. दरम्यान गजानन कीर्तीकर यांचा रोलही इथं की फॅक्टर ठरेल असं बोललं जातंय. सद्यस्थितीत तरी तिथं कीर्तीकरच सरस दिसत आहेत. आता यानंतर मुंबईतील शेवटचा आणि 6वा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर मध्य. या मतदारसंघात यावेळी भाजपाचे उज्ज्वल निकम आणि काँग्रेसच्या मुंबईतील प्रदेशाध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्यात लढत होत आहे. आता येथील समीकरण पाहिल्यास या मतदारसंघात भाजपाचे 2 तर शिवसेना शिंदे गटाचे 2 आमदार आहेत, तर ठाकरे गटाचा 1 आणि काँग्रेसचा 1 आमदार आहे. पण एकूणच हिंदुत्व आणि मुंबईची सुरक्षा या मुद्द्यावर सध्या उज्ज्वल निकम इथून आघाडीवर आहेत. मात्र मुस्लिमांची एकगठ्ठा मतं आणि काही परप्रांतीय मतदारांची मतं काँग्रेसकडे वळाल्यास वर्षा गायकवाड येथे बाजी मारू शकतात. आता मुंबईजवळीलच ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी या मतदारसंघाबद्दल आपण जाणून घेऊयात. आता कल्याणमध्ये शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी थेट लढत आहे. मुख्यमंत्री eknath shinde पुत्र श्रीकांत शिंदे इथून उभे असून त्यांच्या विरोधात ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर उभ्या आहेत. आता या मतदारसंघात वैशाली दरेकर या तुलनेनं कमकुवत उमेदवार आहेत असंच बोललं जात आहे. त्यामुळे श्रीकांत शिंदे हे वन साइड ही जागा मारतील असं बोललं जात आहे. पण तरीही आता ठाकरेंची सहानुभूती इथे वर्क झाली तर ऐनवेळी वैशाली दरेकर इथून बाजी मारतील, पण तशी शक्यता फारच कमी आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे ठाणे. इथं सुद्धा शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशीच लढाई आहे. ठाकरे गटाचे राजन विचारे विरुद्ध शिंदे गटाचे नरेश म्हस्के अशी लढाई इथं आहे. आता राजन विचारे यांच्या तुलनेत नरेश म्हस्के फारच दुबळे उमेदवार समजले जात आहेत.
कारण ठाणे शहराव्यतिरिक्त त्यांची इतर मतदारसंघात फारशी ताकद दिसत नाही. शिवाय भाजपला इथे जागा सुटली नसल्यामुळे इथले भाजपचे पदाधिकारी नाराज आहेत. विशेषतः इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले नाईक कुटुंबीय नाराज आहेत. त्यामुळे एकूणच राजन विचारेच हे इथून आघाडीवर दिसत आहेत. त्यानंतर पुढचा मतदारसंघ येतो म्हणजे पालघर. आता इथे शिंदे गटाचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना तिकीट मिळणार असं वाटत असतानाच भाजपने या जागेवर आपला दावा ठोकला आणि डॉक्टर हेमंत सावरा यांना इथून तिकीट दिलं. त्यानंतर ठाकरे गटाकडून इथे भारती कांबळे यांना उमेदवारी देण्यात आली. सोबतच इथे प्रत्येक वेळी निर्णायक पक्ष ठरतो अशा बवियाकडून इथे राजेश पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली. विशेष म्हणजे आदिवासी बहुल असणाऱ्या या भागात बवियाचे 3 आमदार आहेत. या व्यतिरिक्त शिवसेनेचे श्रीनिवास वनगा, विक्रमगडमध्ये राष्ट्रवादीचे सुनील भुसारा, डहाणूत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे विनोद निकोळे हे आमदार आहेत. बविया इथं किती मतदान घेते यावर आता इथला विजय कोणाचा असेल हे ठरेल. पण तरी सुद्धा भाजपच्या हेमंत सावरा यांना इथं पूरक वातावरण आहे असं म्हणता येईल. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी. केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील विरुद्ध राष्ट्रवादीचे बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे विरुद्ध जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे अशी तिरंगी लढत इथं होणार आहे. आता मुस्लिम, आगरी आणि कुणबी या 3 समाजातील बहुसंख्य मतदार या मतदारसंघामध्ये आहे. त्याचबरोबर कपिल पाटील यांच्याविषयी मतदारसंघातील एका मोठ्या भागात असलेली नाराजी आणि कुणबी मतांच्या ध्रुवीकरणाच्या चर्चेमुळे या निवडणुकीत चुरस निर्माण झाले. त्यातही निलेश सांबरे यांचं मतविभाजन सुरेश म्हात्रे यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. पण इथली एकूण चर्चा बघितली तर प्रचाराच्या अंतिम टप्प्यात कपिल पाटील यांच्या विरुद्ध वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे लढत अटीतटीची असली तरी सुरेश म्हात्रे यांचं पारडं इथं जड दिसतंय. आता यानंतर पुढचा मतदारसंघ तो म्हणजे नाशिक. हो नाही हो नाही करता इथे शिंदे गटाच्या हेमंत गोडसे यांना अखेर उमेदवारी मिळालीच, तर ठाकरे गटाकडून इथून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी मिळाली. या व्यतिरिक्त शांतिगिरी महाराज आणि सिद्धेश्वरानंद महाराजांनी इथून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. गद्दार हे परसेप्शन, ठाकरे सहानुभूती, छगन भुजबळ फॅक्टर आणि शांतिगिरी आणि सिद्धेश्वरानंद महाराजांकडून होणारं हिंदू मतांचं ध्रुवीकरण यामुळे नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांना ही निवडणूक जड जाण्याची शक्यता वर्तवली जाते. वंचितचे करण गायकर सुद्धा इथून उभे आहेत, त्यामुळे वंचितच्या मतांचा इथं काय परिणाम होणार हे पाहावं लागेल. सोबतच मराठा विरुद्ध ओबीसी हा फॅक्टर सुद्धा तिथे निर्णायक ठरू शकतो. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे दिंडोरी. दिंडोरीत भाजपच्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यात मुख्य सामना रंगणार आहे. वंचितकडून मालती थवील या देखील रिंगणात आहेत. सोबतच माकपच्या जीवा पांडू गावित या उमेदवारामुळे इथली लढत चौरंगी होणार असं दिसतंय. आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दिंडोरी मतदारसंघाचा विचार करता शेतकरी आणि त्यांचे प्रश्न हा इथं कळीचा मुद्दा ठरू शकतो. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये आदिवासी बांधवांची संख्या देखील लक्षणीय आहे. काही पायाभूत सुविधांच्या मुद्द्यांबरोबरच आरोग्याचा प्रश्नही येथील निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. पण सर्वात कळीचा मुद्दा कांद्याचा ठरू शकतो. सरकारनं कांद्याच्या संदर्भात घेतलेल्या भूमिकेवरून शेतकरी अनेकदा आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळालं.
कांद्यावर लावलेली निर्यात बंदी आणि कांद्याचे दर या सर्वाचा परिणाम निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. भारती पवार यांना अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरचाही तोटा होऊ शकतो असं बोललं जात आहे. पण माकप आणि वंचितच्या मतविभाजनाचा फायदा मात्र भारती पवार यांना होईल असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे धुळे. इथे भाजपकडून विद्यमान खासदार सुभाष भामरे आणि काँग्रेसच्या शोभा बच्छाव अशी तगडी लढत आहे. वंचित आणि एमआयएमचा उमेदवार इथं नसल्यामुळे मतविभाजनाचा तोटा यावेळी इथं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसणार नाही अशी शक्यता वर्तवली जाते. मराठा आणि खास करून मुस्लिम मतं इथं निर्णायक ठरणार आहेत. पण एमआयएम आणि वंचितचा उमेदवार इथं उभा नसल्यामुळे ती एक गठ्ठा मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला मिळतील अशी शक्यता आहे. बाकी सुभाष भामरे यांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसण्याची शक्यता आहे. एकूणच काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांचं पारडं इथं जड दिसत आहे. तर बघा, हे आहेत 13 मतदारसंघ जिथे येत्या 20 तारखेला मतदान होत आहे. यापैकी बऱ्याच मतदारसंघांमध्ये शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी थेट लढत असल्यामुळे शिंदे गटासाठी ही लिटमस टेस्ट असणार आहे. आणि खरं तर या टेस्टवरूनच भाजप शिंदे गटाला भविष्यात आपल्यासोबत ठेवायचं की नाही हे ठरवेल असं राजकीय जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, महाविकास आघाडी की महायुती, पाचव्या टप्प्यात कोणाचा बोलबाला राहणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना? जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.